नमस्कार, मी आनंद संदगे, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पुणे जिल्ह्यातील आळंदी येथे आहोत.
नांदेड जिल्ह्यातील पिंपळगाव महादेव येथून हरिभक्त पारायण शिवाजी महाराज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शेकडो वारकरी आळंदी ते पंढरपूर या पायदिंडी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी श्री क्षेत्र आळंदी येथे दाखल झाले आहेत. आळंदी येथे येणाऱ्या भाविक भक्तांना या ज्ञानेश्वर माऊलीच्या पायदिंडीची ओढ लागली असून भाविक भक्त टाळ मृदंगाचा गजर करत भजनात तल्लीन होताना दिसून येत आहेत.
धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला. मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, प्राण सोडावे चरण त्याचे. या जगनवंदनीय संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या अभंग गाथेनुसार आज दरवर्षीप्रमाणे जसं एखाद्या चातक पक्षाला पाण्याची ओढ लागते, तसं आम्हा सर्व हरिजनांना आज या वारीची ओढ लागलेली होती. आणि आम्ही आज सर्व नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी या सर्व जिल्ह्यातून मिळून श्री ज्ञानराज दिंडी पावली, ज्ञानराज दिंडी पायी दिंडी सोहळा महादेव पिंपळगाव येथून निघून आम्ही आज सर्व अक्कलकोट मार्गे मोठा महादेव पंढरपूर करून आम्ही आज माऊलीच्या प्रस्थानाकरिता आळंदी येथे दाखल झालेलो आहोत. आणि सर्वांना एक माऊलींप्रती उत्साह आहे, सर्वांप्रती माऊलींचा एक जसं की सर्वांना असं वाटायला की बाबा आपण एखाद्या कुठंतरी एखाद्या याच्यामध्ये अवतरल्यासारखं आपण अवतरलेलो आहोत. आणि उद्या माऊलीचं प्रस्थान आळंदी येथून पंढरपूरच्या दिशेने होणार आहे.